ठीक आहे. नेक्स्ट आपण आतापर्यंत बघितले सगळे टॅलीमध्ये कंपनी क्रिएशन, लेजर्स झाले सगळे आपले. ठीक आहे. पुन्हा आपण कंपनीमधले फीचर्स म्हणजे सगळे आपण बघितले वन बाय वन. ठीक आहे. टॅक्स पण आपलं GST चाललेलं आहे. आता नेक्स्ट जो टॉपिक आहे तो म्हणजे मेंटेन पेरोल. ठीक आहे. मी काय करतो, एक नवीन कंपनी करतो आहोत, म्हणजे मला ते इझी पडेल. कंट्रोल F3, company बंद. ठीक आहे. Then create company first. ठीक आहे. क्रिएट कंपनी करी देऊ. ठीक आहे. स्टेट जी डिटेल्स भरायचे असेल ते भरू शकता असं. आता इथून पुढं मला काही चेंज करायचंच नाही आहे, तर आपण काय करणार, कंट्रोल ए. ठीक आहे. तर मग ठीक आहे. आता डायरेक्टली आपल्याला काय झाले, कंपनीचे फीचर्स सगळे ओपन झालेले आहे. इथूनच मी काय करतो, खाली जातो जरासं इथं आणि मेंटेन पेरोल, GST आपल्याला काय करायचं नाही आहे, तर मी नो करून टाकतो. मेंटेन पेरोल याला मी यस करून घेतलं. ठीक आहे. आता हे पेरोल म्हणजे काय, तर सॅलरी शीट. आपल्याला काय करायचं आहे, टॅलीमधूनच मला पगारपत्रक मला काय करायचं आहे, बनवायचं असेल तर मी करू शकतो, त्याला म्हणतो पेरोल म्हणतो. आता जर समज मला काय करायचं आहे, सॅलरी काढायची असेल तर मला काय काय माहिती पाहिजे, तर त्या एम्प्लॉईचं नाव किंवा तो एम्प्लॉई कुठल्या पोस्टला काम करतो ते, त्याच्यानंतर त्याला महिन्याला पगार किती आहे, ओके, हे सगळं मला रेकॉर्ड पाहिजे. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस त्याला पगार देणार, त्याला सॅलरी देणार, त्यावेळेस मी कसं देणार, त्याच्या प्रेझेंटीच्या वरून देणार. ठीक आहे. त्याला समज पगार आहे महिन्याला 15,000 रुपये आहे, पण त्यांना महिन्यातले फक्त 20 दिवस काम केले असतील तर आपण देणार का त्याला पगार तेवढा? नाही. आपण काय करणार, कट करणार आणि जो का फायनल असेल तो आपण पगार त्याला देणार आहे. हीच प्रोसेस आपल्याला आता यातून करायची आहे. ठीक आहे. तर फर्स्ट आपण काय करूया, क्रिएटमध्ये जाऊया. क्रिएटमध्ये खाली ऑप्शन्स आहे पेरोल मास्टर्स. ठीक आहे. जर आपण पेरोलचा ऑप्शन ऑन केला की आपल्याला हे सगळे दिसतात. आता याच्यामध्ये फर्स्ट आपण करूया, ठीक आहे, अटेंडन्स ऑब्लिक प्रोडक्शन टाईपमध्ये. ठीक आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, नंतर नोट करूया वाटल्यास. ठीक आहे. अटेंडन्स ऑब्लिक प्रोडक्शन टाईपमध्ये मला पगार कसा द्यायचा आहे, त्याच्या प्रेझेंटीवरून, म्हणून मी तर प्रेझेंटी असं घेतो. ठीक आहे. बाकी कुठेही चेंज नाही करायचं, आपण डायरेक्टली ॲक्सेप्ट करून टाकायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वरती यायचं युनिट्स ऑब्लिक वर्क म्हणून नाव. ठीक आहे. म्हणजे त्याला पगार आपण कशा देणार आहे, एक तर डे वाईज असेल किंवा मंथ वाईज असेल, मोस्टली आपण मंथ वाईजच देतोय. ठीक आहे. आपण काय करू, सिम्बॉल देऊ आपण यम मानित. ठीक आहे, डी फॉर डे. ओके, असं मी करून घेतलं. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट एम्प्लॉई ग्रुप्स, माझ्या इथं कुठल्या कुठल्या टाईपची किंवा कुठल्या कुठल्या पोस्टची लोक काम करतात त्याचं क्रिएशन मी ग्रुपमध्ये करणार. म्हणजे कोणतरी समज मॅनेजर असेल, ठीक आहे, कोणतरी अकाउंटंट असेल, ठीक आहे, किंवा कोणतरी क्लर्क असेल, असं जे काय असेल ते मी पोस्ट सगळे मी क्रिएट करून घेतले. त्याच्यानंतर नेक्स्ट कुठल्या पोस्टला कोण काम करतंय हे द्यायचं आहे मला, त्या सगळ्याची नावं मला क्रिएट करायचे आहेत. ठीक आहे, मग समज मी इथं टाईप केलं की ठीक आहे, ठीक आहे, टाकलं खाली अंडर मी काय टाकलं, संजय म्हणून टाकलं. संजय हा व्यक्ती किंवा तो एम्प्लॉई कुठल्या पोस्टसाठी काम करतोय ते आपण टाकायचे, जे असेल ते असेल. ठीक आहे, टाकलं. डेट ऑफ जॉईनिंग, त्यानं कधी जॉईन केलं ते, ती तारीख मी तिथं टाकणार, आता मी चेंज करत नाही. ठीक आहे, नंतर डिफाईन सॅलरी डिटेल्स, सॅलरीची डिटेल्स आपण देऊ शकतो पण ते मी नंतर सांगतो, पुढचं एक ऑप्शन त्याच्यात मी सांगतो, तिथून केलं तरी पण चालतंय. नंतर जनरल इन्फॉर्मेशन, ही काय कंपल्शन नाही आहे भरणंच पाहिजे असं. त्याचा एम्प्लॉई नंबर, ठीक आहे, नंतर त्याचं डेजिग्नेशन काय, त्याचं फंक्शन काय, कुठलं बिलिंग वापरायचं आहे बॅटरी वगैरे, तू ठरव फंक्शनमध्ये त्याचं काम. ठीक आहे, नंतर लोकेशन, कुठल्या ठिकाणी तो काम करतोय तो. ठीक आहे, नंतर त्याचं जेंडर आपण देणार, डेट ऑफ बर्थ, मी त्याची जी काय असेल ते असेल तू देऊ शकतो सगळं, तो वाचल्यावर पण तुला समजेल काय काय डिटेल्स आहेत सगळे ते. ठीक आहे, भरायचं असेल तर करू शकतो आपण. ठीक आहे, भरतच नाही मी. त्याचा ब्लड ग्रुप वगैरे सगळं मी भरत नाही ते काय. नंतर मला काय करायला पाहिजे, इथं प्रोव्हाइड बँक डिटेल्स, बँकेचे डिटेल्स पण मला भरायचे समज, तर मी यस करून देणार, कारण मोस्टली मी काय करणार आहे, ऑनलाईन पेमेंट काय आहे काय असेल ते नेट बँकिंग थ्रू करणार आहे वगैरे सगळं यस केलं मी. मग त्याचा अकाउंट नंबर वगैरे काय असेल तर असेल, त्याचा IFSC code काय असेल तर असेल, बँकेचं नाव, ठीक आहे, आपण काय मेन्शन केलेलंच नाही बँकेचं नाव, आपण ॲड करून घ्यायचं आणि घ्यायचं कसं. ठीक आहे, एंटर करून घेतलं, बँकेचं नाव टाकलं समज मी, येस, स्माईल पण टाकता येईल बघ, ब्रांच कुठं आहे तिथं. Okay, end. बरं, आपण त्याचं पेमेंट कसं करणार आहे, काय काय ते सगळं टाकायचं आपण. ठीक आहे, ACS वगैरे ऑनलाईन काय असेल कार्ड.
ठीक आहे. नंतर त्याची एम्प्लॉईची तिची मग त्याचा पॅन नंबर काय सुद्धा असेल, त्याचा आधार नंबर, ओके, त्याचा ते युनिव्हर्सल अकाउंट नंबर काय असेल, त्याचा PF वगैरे काय असेल, त्याचा PFचा नंबर, ESI असेल तर ESIचा नंबर, सगळे आपण डिटेल्स भरू शकतो. ठीक आहे. मी काय एक केला एम्प्लॉय, जसं अजून दुसरं कोण असेल त्याचं पण आपण क्रिएट करून घ्यायचं. ठीक आहे. ठीक आहे, काय असेल तसं करू शकतो, मी काय भरत नाही. ठीक आहे. ओके, सगळे आपण एम्प्लॉई सगळे क्रिएट करून दिले. आता इथपर्यंत झालं. नेक्स्ट ऑप्शन आता यायचं आपण इथं पे हेड्समध्ये. हे महत्त्वाचं आहे. सगळं क्रिएट करून घेतलं. शेवटला आपण पे हेड्स आपण क्रिएट करून घेऊया. पहिल्यांदा मला त्या एम्प्लॉयला काय काय द्यायचं आहे किंवा त्याच्या पगारातून काय काय कट करायचं आहे हे सगळं मी बनवणार आणि त्याचा मी रेशो सगळा याच्यामध्ये मेन्शन करणार. तर पहिला त्या एम्प्लॉयला मी काय देणार आहे, बेसिक सॅलरी, म्हणजे त्याची महिन्याची सॅलरी ही असणार आहे. ही त्या एम्प्लॉईचं अर्निंग असणार, ती त्या एम्प्लॉयला मिळणार आहे, बरोबर ना. म्हणून मी घेतलं अर्निंग फॉर एम्प्लॉईज म्हटलं. बाकी त्याच्यामध्ये फिक्सच राहू देत. आता आपण सॅलरी जी देतो ती म्हणजे काय असते, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस असते. ठीक आहे, हे घेतलं. बाकी कुठं चेंज न करता इथं यायचं कॅल्क्युलेशन टाईप. त्याला बेसिक सॅलरी जी मी जे देणार आहे ती कशी देणार आहे, तर त्याच्या प्रेझेंटीवरून. म्हणून मी घेतलं तर ऑन अटेंडन्स. आता हे काय असतात, ॲज कम्प्युटरवाले युजर डिफाईन, हे दोन राहू दे, नंतर जाऊन दे. फ्लॅट रेट, म्हणजे त्याने सुट्टी घेतला तर त्याला 15,000 मिळणारच, आणि मी फ्लॅट ठेवू शकतोय. ऑन अटेंडन्स म्हटलं तर त्याच्या अटेंडन्सवर मिळणार आणि ऑन प्रोडक्शनवरती असतं. म्हणजे माझं काम समजा कंपनीचं एवढं झालं तर एवढं, म्हणजे इथं मग बिझनेसमध्ये 3,000 झाला तर तुला 200 रुपये देणार वगैरे असं असतं ठरलं, ते म्हणजे प्रोडक्शन्समध्ये. ठीक आहे, तर मी तर काय करतो, ऑन अटेंडन्स म्हटलं, कशाच्यावरनं, प्रेझेंटीवरून देणार आहे. मग कसं देणार आहे आपण, मंथली देणार आहे आणि तोही ॲज पर कॅलेंडर पिरियड असं ठेवणार. म्हणजे 30चा महिना असेल 30च्या प्रमाणे होईल, 28चा असेल 28च्या प्रमाणे होईल. म्हणून मी काय केलं, ॲज पर कॅलेंडर पिरियड म्हटलं. आणि युजर डिपार्टमेंटला 30 20 आपण चेंज करून करू शकतो आहे का, मंथ ऑफ किती दिवस ते पण टाकतो. ठीक आहे, ॲज पर कॅलेंडर पिरियड पण टाकलं, बाकी चेंज न करता हे झालं. हे झालं त्याची बेसिक सॅलरी. फर्स्ट टाकणाऱ्या एम्प्लॉयला मी त्याला सॅलरी देणार आहे. नंतर त्याला अजून पगार सोडून अजून दुसरा अजून काहीतरी अलाउन्सेस आपण देत असेल ते. ठीक आहे, कुठला अलाउन्स देतो आपण, TA. ऐकले, TA म्हणजे काय, ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस. म्हणजे तो कंपनीसाठी काय फिरत वगैरे असेल तर त्याला आपण काय करणार, ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस देणार. हा पगारामध्ये ॲड होणार, बरोबर ना. ठीक आहे, ट्रॅव्हलिंग TA मध्ये ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस.
खाली जा, हे पण त्याचं अर्निंग आहे, ठीक आहे, म्हणून मी अर्निंगच ठेवलं, फिक्सच ठेवलं, पण मी देतो ना म्हणून माझा एक्सपेन्स झाला, बरोबर. खाली येऊया आता, ठीक आहे. आता मगाशी आपण बघितलं फ्लॅट, अटेंडन्स आणि प्रोव्हिजन्स, ठीक आहे. बरं, मी फ्लॅट पण देऊ शकतोय की त्याला कंपल्सरी ट्रॅव्हलिंग अलाउन्स 2000 रुपये महिन्याला मिळणार असं ठेवू शकतोय, किंवा त्याच्या अटेंडन्सवरून देऊ शकतो, ठीक आहे, किंवा कम्प्यूट व्हॅल्यू, आता कम्प्यूट व्हॅल्यूमध्ये पण देऊ शकतो, ठीक आहे. आता ह्यातलं मी काय करतो, फ्लॅट रेट ठेवूया आपण पहिला, ठीक आहे. फ्लॅट रेट घेतला, त्याला फ्लॅट मी महिन्याला देऊया आपण, किती द्यायचा तो नंतर आपण त्याचा पगार अजून काय टाकलेला नाही आपण ना, फक्त त्याला काय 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 आपण द्यायचं आहे, कटिंग करायचं सगळं आपण टाकले. ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस. दुसरा HRA म्हणजे काय, हाऊस रेंट अलाउन्सेस बोलतो. HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्सेस. खाली जाऊया आपण, हे पण त्याचं अर्निंग आहे, फिक्सच ठेवलं, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस ठेवलं. आता इथं मी घेताना काय करतो, ॲज कम्प्युटेड व्हॅल्यू असं घेतो मी. काय फरक आहे बघ, अटेंडन्स वगैरे घेतलं आपण, पण आता मी आज कम्प्युटेड व्हॅल्यू घेतल्यानंतर पुढे पुढे एंटर करा, पण इथे यायचं अमाऊंट टू म्हणजे काय, तिथं समज पगार असा टाकला की त्याचा 5,000. अर्थ काय, जर त्याचा पगार कॅल्क्युलेट होऊन 5,000 झाला, ठीक आहे, तर त्याला मी काय करणार, पर्सेंटेज देणार किती, 5% म्हणून त्याला HRA देणार. मी असं ठरवू शकतो, जर त्याचा पगार कटिंग वगैरे करून सगळं 5,000 झाला तर 5%. ठीक आहे, कंटाळा रे सांग येतो सगळं नाही ना. ओके, इथं 5 आलं, मी 10,000 घेतलं, 5 ते 10 घेतलं तर पर्सेंटेज समज मी 7% टाकलं, आणि 10 पासून पुढे सगळ्यांनाच मी असं टाकलं की 8% किंवा अजून 10% टाकले, जास्त पडतं. तुझं तर ठरव की किती पर्सेंटेज ठेवणार. याचा अर्थ काय होते, इथं काय अप टू अमाऊंट 5,000, 5,000पर्यंत जर त्यांचा पगार गेला तर त्याला 5% HRA मिळणार, HRAचे करतात. हां, 5 ते 10%पर्यंत गेला 7%, 10पासून पुढे घेतला तर 10%. म्हणजे ते कंपनीच्या रूल्सप्रमाणे ठेवतात, समजलं. तुझं तू ठरव किती ठेवायचं ते, ठीक आहे. एकतर फ्लॅट किंवा कम्प्लीट दोन्हीपैकी एक काय पण ठेवू शकते. आता आपण अनालिसिस बघितले, तसंच त्याचा मी पगारातून काही डिडक्शन्स पण करणार आहे, बरोबर ना. आता डिडक्ट काय करतोय आपण, PF. PF म्हणजे काय, प्रॉव्हिडंट फंड, बरोबर ना. हा काय करतो आपण, कट करतोय, म्हणून आपण काय करणार वरती, डिडक्शन फ्रॉम एम्प्लॉईज, ठीक आहे. बरं, आपण PF cut करतोय, माझी कंपनी आहे ना, मी कंपनीमध्ये आहे, मी माझं करतोय. जर मी एम्प्लॉयचा PF cut करून घेतोय तर नंतर त्याला द्यायला पाहिजेत, बरोबर ना? PFचा रूल्स काय, तुम्ही कट करून घेता, तर नंतर सोडल्यानंतर जॉब वगैरे मला द्यायलाच पाहिजे ती. म्हणजे ती माझी काय झाली, स्वतःची माझी ती एक लायबिलिटी झाली, बरोबर आहे. म्हणून मी काय करणार, तिथं इथं करंट लायबिलिटी म्हणून घेणार, कंपनीची लायबिलिटी आहे म्हणून. ठीक आहे, ते घेतलं. आता सेस तू तर फ्लॅटमध्ये ठेवायचं का कम्प्यूटमध्ये ठेवायचं, तुझ्यावरती डिपेंड आहे. समज मी काय केलं, कम्प्यूटमध्येच ठेवलं. आता परत समज PF, ठीक आहे. आता जर समज सेम तसंच 5,000 आलं, त्याचं किती कट करणार मी? समज मी म्हटलं की एक 2% कट करू, सॉरी 5,000 टाकायला पाहिजे इथं. ठीक आहे, 5,000पासून 10,000पर्यंत पगार गेला तर तो मी किती कट करणार, 3% कट करणार. 10पासून पुढे गेलं तर मी 4% कट करणार. असं मी माझ्या रूल्सप्रमाणे मी असं मेन्शन केलं, समजतं ना? PF झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट अजून काहीतरी कटिंग करतो आपण, ESI, employee security insurance, म्हणजे तोही आपण पगारातून कट करतो. ओके, ती पण माझी करंट लायबिलिटी झाली. आता याला फक्त मी फ्लॅटमध्येच ठेवतो आणि मंथलीच ठेवतो, महिन्याच्या महिन्याला त्याला दे का. समजलं काय काय केलं पेड्समध्ये? पहिलं काय केलं, बेसिक सॅलरीज, नंतर केलं आपण ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस केलं, नंतर HRA केलं, हाऊस रेंट अलाउन्सेस, नंतर PF provident fund घेतला, नंतर ESI, okay, employee security insurance. अजून काय असतं, TDS असतो, बरोबर, TDS पण कट होते. तसंच अजून DA म्हणून असतं, म्हणजे डेली किंवा डिअरनेस अलाउन्सेस म्हणतो. डेली समज कोणी काय ओव्हर टाईम केला तर त्याला तो पण अलाउन्सेस द्यायला पाहिजे मला, असं पण असतं. जे काय असेल ते सगळं आपण क्रिएट करून ठेवायचं इथं पेड्समध्ये. ओके, आता ह्या फॅसिलिटीज आपण काय सगळ्याच एम्प्लॉयला देत नाही, बरोबर ना? आता आपण काय करूया, सगळ्यांच्या आपण सॅलरीची डिटेल्स आपण भरून टाकूया. त्यासाठी सॅलरी डिटेल्स म्हणून आहे, तो समज आता हो ना, ठीक आहे. आता ओके, आपण काय करू, जे काही मी एम्प्लॉई आता घेतले तिथं, ठीक आहे, त्यातने मी ते परत आपण एम्प्लॉई ओपन करा सपोज, किंवा शेवटला एम्प्लॉई क्रिएट करायला लागेल. एम्प्लॉई क्रिएट करताना आता आपण इथं बघ ऑप्शन आणता येते डिफाईन सॅलरी डिटेल्स म्हणून. आता मी याला यस करतो, यस केलं, इथं यायला आता इफेक्टिव्ह फ्रॉम म्हणजे कधीपासून त्याला सॅलरीचे डिटेल्स अप्लाय करायचं आहे, काय असेल ते असेल तारीख टाक. मग याला मला काय काय करायचं आहे, पहिलं तर बेसिक सॅलरी कंपल्सरी असणार आहे, ठरवूया आपण किती. हा कोणा अकाउंटंट आहे, याला महिन्याला मी म्हटलं 12,000 पगार घ्यायचा आहे, बरोबर ना. नंतर त्याला अजून काय काय करायचं मला, ESI हा पण मी फ्लॅट ठेवला आहे, बरोबर ना. मी असं म्हटलं त्याच्या पगारातून महिन्याच्या महिन्याला मी 500 रुपये कट करणार. HRA house rent allowances हा कम्प्लीट ठेवला आहे आपण, त्याचा पगार किती होतो बघायचा, नंतर त्याला मिळणार, ठीक आहे. नंतर PF provident fund same तसाच ठेवला आहे आपण, मग इथं काही येणारच नाही तो. ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस म्हणून आहे, त्याच्यासाठी मी असं म्हटलं की 800 रुपये येतं.
ठीक आहे. असं मी सर्व ठरवून ठेवलं सगळं. कोणाचं याचं केलं, हे सेव्ह करून टाक. परत दुसरा एम्प्लॉई ज्याला क्रिएट करणार त्यावेळेस आता डिफाईन सॅलरी येस म्हटलं इथनं, इफेक्टिव्ह फ्रॉम घेतलं, बेसिक सॅलरी कोण आहे, क्लर्क आहे, समज मी त्याला घेतला आता 8,000 सॅलरी. ठीक आहे. म्हणजे त्याला मला काय काय द्यायचं ते देऊ शकतेस तू. ठीक आहे. तर त्याचा मी काय करणार आहे, फक्त आता ESI देणार आहे. महिन्याच्या महिन्याला ESI म्हणून कट करणार त्याचा समज मी 1000 रुपये. ठीक आहे. आणि हाऊस रेंट अलाउन्स एवढंच द्यायचं मला, बाकीचं काही द्यायचं नाही. तर एंड ऑफ लिस्ट कर. सगळं द्यायचं असेल सगळं देतो, काय प्रॉब्लेम नाही. ओके. ओके. अजून कोण असेल तर सगळं आपण डिटेल्स तशीच आपण भरून घ्यायची. डिटेल्स भरून घेतली. आता पूर्ण बॅचचे घ्यायचं. आता त्यांची मला एंट्री करायची आहे. व्हाउचरला जाऊ, व्हाउचरमध्ये मोर व्हाउचर्सला जाऊ किंवा अदर्स व्हाउचरमध्ये इथे अटेंडन्ससाठी बघा, पेरोलसाठी इथं अटेंडन्ससाठी याला का शॉर्टकट नाही आहे. डबल क्लिक कर, आलं का इथं अटेंडन्स. प्रत्येकाचे आपण अटेंडन्स देऊया. ठीक आहे. बहुतेक मी तुझं टाकलेलं नाही आहे मी, हां त्याचं करू. ते किती दिवस काम केलं ते टाकाय शेवटला. 20 दिवस काम केले, त्याने किती दिवस काम केलं, 22 दिवस का. ओके, अटेंडन्स दिली. परत मी जातो आता कंट्रोल F4, control F4 म्हणजे पेरोलसाठी. आता इथं नंतर कंट्रोल F म्हटलं, पेरोल ऑटोफिल, सॅलरी द्यायची, कुठल्या महिन्याची द्यायची ती. आता ते काय डेट चेंज होत नाही म्हणून एकच टाकतो मी. सगळ्यांची पाहिजे असेल सगळ्यांची म्हणून घेतली, किंवा मग तर माझे अकाउंटंट जेवढे आहेत तेवढं सगळ्यांचे पाहिजे असेल. आता मी काय एक एकच केलेलं आहे. जर माझे अकाउंटंट 4-5 असतील तर मी सगळ्यांची तेवढ्यांची घ्यायच्या, बाकी कोणाची घ्यायची नसेल मला तर मी ते पण सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे. ऑल आयटम्स म्हटलं, ॲज आपण एंटर करायचं आहे. हल प्रेझेंटीनुसार याला 5333 वडा पगार मिळाला. त्याचा ESI 1000 रुपये कटणार, PF त्या रेंजप्रमाणे बसलं 160 रुपये आणि HRA 337 आणि ट्रॅव्हलिंग असेच 1000 रुपये कट. असं मिळून त्याला 5546 पगार मिळणार. ठीक आहे, महिन्याचा पगार. तसंच याचं बेसिक सॅलरी त्याच्या अटेंडन्सवरने काढली किती, 8800च मिळाले त्याला. ठीक आहे. नंतर जर ESI 500 cut झाला, ह्याच्यावर त्याला 616 मिळाला. रेंजप्रमाणे आपण दिले 5 ते 10 म्हणजे सगळं त्याप्रमाणे PF पण झाला आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स.
ठीक आहे, एंटर करून ॲक्सेप्ट. लास्ट फक्त मला त्या एम्प्लॉयला स्लिप द्यायला पाहिजे मला, त्याला म्हणतो पेरोलची स्लिप म्हणते. म्हणून आपण डिस्प्ले मोर रिपोर्टला जायचं, पेरोल रिपोर्टला जायचं, पे स्लिप ज्याची पाहिजे असेल स्लिप त्याला आपण एंटर करून ओपन करायचं. सेम अशाच पद्धतीनं पे स्लिप असते का, म्हणजे त्याचं नाव वगैरे सगळं डिटेल्स कळते. हे तर याचं केलेलं आहे, त्याचं येतं आलं का सगळं डिटेल्स वगैरे सगळं. ओके, त्याची प्रेझेंटी त्याला एवढं आता तिची ग्रॉस सॅलरी एवढं आहे, पण अटेंडन्सवरनं 8800 मिळाली. त्यांना मिळाला पाहिजे होतं 1200 रुपये, पण अटेंडन्सवरनं 612च मिळालं फक्त. ठीक आहे, त्यांना मिळालं 800 रुपये, आता 800 रुपये झाले त्याला. हे झालं अलाउन्सेस. तसं त्याचं डिडक्शन काय काय झालं, 500 रुपये कट झालेत आणि 282 रुपये कट झालेत. ठीक आहे, असं मिळून त्याला नेट अमाऊंट किती, 9433 एवढं सगळं झालं. समजलं? याची आपण प्रिंट पण घेऊ शकतोय कसे, समजलं? ठीक आहे, हे झालं त्याचं पेरोल म्हणजे सॅलरी. नोटबुक घ्यायचं, लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे.